नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. सरन्यायाधीशांना पुण्यातील रिच रिच सोसायटी प्रकरणी दिले महत्त्वाचे निर्देश. लायन्स क्लब I foundation हॉस्पिटलला पुण्यातील गोयल कुटुंबाकडून डायलिसिस मशीन भेट. पुणेकरांच्या पीएमपीचा बस प्रवास आता महागला. आणि राज्यातील जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांची पुण्यात कार्यशाळा. नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आता हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. भारताचे बावनवे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी शपथ घेतल्यानंतर पहिलाच निकाल पुण्यातील एका मोठ्या प्रकरणावर दिलाय. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली युती सरकार असताना नारायण राणे हे महसूल मंत्री असताना त्यांनी पुण्यातील वन विभागाची तब्बल तीस एकर जमीन एका बिल्डरला देण्याचा निर्णय घेतला होता. हे प्रकरण रिची रिच सोसायटी म्हणून तेव्हा गाजलं होतं. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी हा निर्णय आता रद्द केल्याने नारायण राणे यांना मोठा दणका बसलाय. समाजसेवा क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या पुण्यातील गोयल कुटुंबाने लायन्स क्लब I foundation हॉस्पिटलला अत्याधुनिक डायलिसिस मशीन भेट दिली आहे. ब्रदरहुड फाउंडेशनचे संस्थापक स्वर्गीय जयप्रकाश गोयल यांच्या पुण्यस्मरणार्थ ही मशीन समर्पित करण्यात आली आहे. तर हॉस्पिटलच्या आवारात गोयल कुटुंबियांनी मशीनचं पूजन करून शुभारंभ सुद्धा केलाय. यावेळी लायन्स क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राजेश अग्रवाल यांनी गोयल कुटुंबाचे आभार मानत हॉस्पिटलमधील उपचाराविषयी माहिती सुद्धा दिली आहे.
नमस्कार. आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे लायन्स इंटरनॅशनल, जे भारतातली आणि विश्वातली सर्वात जुनी आणि सर्वात मोठी सामाजिक संस्था आहे, ज्याला एकशे सात वर्षाचा इतिहास आहे. दोनशे दहा देशात जवळपास चौदा लाख मेंबर याची सेवा करतात आणि जवळपास दोन कोटी ॲक्टिव्ह व्हॉलेंटिअर पूर्ण विश्वात याच्या हे काम करतात. आपला हा जो डिस्ट्रिक्ट आहे, पुणा, अहमदनगर आणि नाशिक हे तीन जिल्हे मिळून तीनशे चोवीस three two three four D two हे आपलं लायन्सचं डिस्ट्रिक्ट आहे, ज्याच्यात जवळपास एकशे अकरा क्लब आहेत आणि सहा हजार मेंबर आहेत. तर या आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये सध्या शंभरपेक्षा जास्त डायलिसिस मशीन ऑलरेडी आपण चालवतो, वेगवेगळ्या ठिकाणी दिलेल्या आहेत. राका हॉस्पिटल आहे, समर्थ हॉस्पिटल आहे, ओम हॉस्पिटल आहे. काही ठिकाणी आपण स्वतः चालवतो, काही ठिकाणी आपण डायलिसिस मशीन हॉस्पिटलला डोनेट केलेली आहे, त्यांच्यामार्फत ते चालवली जाते. त्या व्यतिरिक्त सतरा वेगवेगळे डायग्नोस्टिक डायग्नोस्टिक सेंटर आपण चालवतो, तेवीस एज्युकेशनल इन्स्टिट्यूट लायन्स चालवते आणि दरवर्षी चार हजारपेक्षा जास्त फ्री कॅटरॅक्ट ऑपरेशन आपण चालवतो.
पशुसंवर्धन विभागातील अधिकाऱ्यांच्या समुपदेशाने बदल्या करण्याचा निर्णय मी घेतलाय. हा निर्णय भविष्यातही कायम राहील. गाव पातळीवर कष्ट करणारा सर्वसामान्य लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुमच्या बदल्या मनासारख्या केल्या आहेत. आता चांगले आणि फ्रेश मनाने काम करायला सुरुवात करा, अशा शब्दात राज्याचे पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी काल पुण्यात अधिकाऱ्यांशी संवाद साधलाय. भंडाऱ्याच्या कोथुर्णा गावात एका तरुणीला गावातल्याच एका मद्यपी इस्मानानं मारहाण करत धिंड काढली आहे. सदर प्रकरणात वरटी पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय, तर त्याला आता अटक करण्यात आली आहे. तरुणीच्या आईला तसेच दोन बहिणींना सुद्धा या नशेत असलेल्या इस्मानाने अश्लील शिवीगाळ करत मारहाण केली आहे. पीडित वीस वर्षीय तरुणीला जबर मारहाण करण्यात आल्याने तिच्यावर सध्या भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. आणि या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे पुण्यातून.
तर पुणे, पिंपरी चिंचवड तसेच पी एम आर डी एच्या कार्यक्षेत्रात पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून सुरू असलेल्या बस सेवाचा प्रवास आता अधिक महागलाय. पीएमपीने तिकीट दरात वाढ केल्याने सर्वसामान्यांना जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. जुने पासेस रद्द करून दोन्ही मनपा हद्दीसाठी एकच दैनिक पास म्हणजे सत्तर रुपये आणि मासिक पास हा पंधराशे रुपये इतका करण्यात आलाय. मात्र विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगांच्या मासिक पासमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. आणि याबाबत न्यूज अनकटचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी स्वारगेट येथील प्रवाशांशी संवाद साधलाय, पाहूयात.
पुणेकरांचा प्रवास झाला महाग. पुणे पी एम पी एल म्हणजेच पुणे परिवहन महामंडळाने पी एम पी एलचा प्रवास केला आहे महाग. पूर्वी जो दैनंदिन पास होता तो आता चाळीस रुपयावरून सत्तर रुपये नेण्यात आला आहे आणि जो मा मंथली पास होता तो नऊशे रुपयावरून चौदाशे रुपये नेण्यात आला आहे. यामुळं सामान्य पुणेकरांच्या जनतेवर नक्कीच का खिशाला नक्कीच कात्री लागली आहे. आपण येथील सामान्य पुणेकर जे प्रवासी आहेत यांच्या भावना जाणून घे- घेऊया. चला, पी एम पी एल buses आहेत, यांची भाडेवाढ झाली आहे, याबद्दल आपण कसं बघता याकडे?
हम्म.
आपण
कसं बघू शकते, सांगू शकत नाही. त्यांच्या मनात येतं जसं तसं करू शकतात ती लोक. आपण काय नाही बोलू शकत आहे.
आपल्याला हे परवडणार आहे का भाडेवाढ?
नाही परवडत, पण मजबुरीनं करतातच माणूस, जाणं येणं प्रवास करायचं ते करतच माणूस ना.
कारण की आता हे तुमच्या खिशाला कात्री लागणार आहे, तुमचं जे दैनंदिन बजेट आहे हे कोलमडणार आहे.
कोण म्हणणारच आहे की इकडून नाही इकडून काढायचे चालूच असते त्यांचे.
पण ज्या प्रकारे भाडेवाढ होती आहे त्याप्रमाणे बसमध्ये सुविधा आहे का? बसची कंडिशन आहे का तशी?
नाही, अशी चेमटून जातात पार, एकदा जीव निघून येतो ना पार, विचार पण करणार नाही, इतकी गर्दी पण असते.
म्हणजे सुविधाही तशा पुरवल्या जात नाही.
नाही येत ना, जशी बसची वाढ होते तशी बसची ती हे पण नाहीये ना, सुविधा नाहीतच नाही त्याच्यामध्ये.
सुविधा
जीव जातोय. काय काय लोक असे विचार पण करत नाहीत, एकमेकांना असे चिंबून जातात, कारण सोयीच नाही ना जास्त काही, त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम होत
म्हणजे आपल्याला परवडण्याजोगं नाहीये.
नाही येत ना.
हो, thank you. आता पुण्याच्या पी एम पी एलची भाडेवाढ झाली आहे, नेमकं आपण या भाडेवाढीकडे कसे काय बघता?
खूप जे पण काय झालेलं आहे ते खूप चुकीचं झालेलं आहे. हे व्हायला नव्हतं पाहिजे, पण आता काय मजबुरी, आपण काही करू पण नाही शकत आता. हे सरकार हे सगळं आणि बसची फ्रिक्वेन्सी पण एवढे जास्त प्रमाणात नाही, हे जे ज्यांनी हे वाढ केलेली आहे हे एकदम चुकीचं झालेलं आहे.
हे तुमच्या खिशाला परवडणार आहे का?
बिलकुल नाही, खिशाला मोठी कात्री लागण्यासारखं गोष्ट गोष्ट झालेली आहे.
आपण पाहत आहोत पुणेकरांच्या इथे संमिश्र प्रतिक्रिया येत आहे. कोणाला हे परवडत आहे तर कोणी म्हणत आहे की वाढ होणं गरजेचं होतं. आपण आता आपणच सांगा की आपल्याला ही भाडेवाढ योग्य वाटते का? न्यूज अनकटवरून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
धुळे कृषी विज्ञान केंद्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांबाबत सामूहिक कामबंद आंदोलन केलंय. राष्ट्रीय पेन्शन योजनेचा हिस्सा शासनाने बंद केल्याने कर्मचाऱ्यांचं आर्थिक गणित कोलमडलंय, तर शासनाने पेन्शन आणि मानधन सुरू करावं अशी मागणी यावेळी कर्मचाऱ्यांनी केली आहे. सदरचं आंदोलन हे तीन टप्प्यात होणार आहे. त्यात विद्यापीठ प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करूया असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिलाय.
कृषी विज्ञान केंद्राच्या आज महात्मा फुले कृषी विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या चारही कृषी विज्ञान केंद्राचे जे कर्मचारी आहेत, प्रत्येक कृषी विज्ञान केंद्रात साधारणतः सोळा कर्मचारी कार्यरत आहेत आणि ते सर्व चारही कृषी विज्ञान केंद्र आज या संप संपामध्ये सहभागी झाले आहेत. या संपाच्या अनुषंगाने जी राष्ट्रीय पेन्शन योजना किंवा एन पी एस आहे, त्या एन पी एसचा जो काही हिस्सा आहे तो हिस्सा या ठिकाणी शासनाने बंद केलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये भविष्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांचा आहे त्या भविष्य निर्वाह निधी जसं म्हणत आहे की कर्मचाऱ्यांचं भविष्य अंधारमय झाले. त्याचबरोबर जो टी आहे ट्रान्सपोर्ट अलाउन्स तोही या ठिकाणी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांच्या उत्पन्न किंवा त्या टी एमुळे शेत सर्व ठिकाणी मिळत असून त्या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांना मिळत नाही, म्हणून त्या ठिकाणी त्यासाठी या कृषी विज्ञान केंद्राच्या कर्मचाऱ्यांनी आज महात्मा फुले कृषी विद्यापीठांतर्गत येणाऱ्या चारही कृषी विज्ञान केंद्रांनी आज संप पुकारलेला आहे. या संपामध्ये काल काळ्या फिती लावून आम्ही काम कर काम करत होतो. आज पूर्णपणे लेखणी बंद आंदोलन आहे आणि त्यानंतर वीस तारखेला हा पुढचा टप्पा विद्यापीठ परिसरामध्ये याचप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी आमची मांडणी घेऊन जाणार आहोत.
ओके, आपलं नाव?
मी डॉक्टर दिनेश नांद्रे.
रायगडच्या महाडमध्ये पाच वर्षाच्या चिमुकलीवर सलून चालकाने अत्याचार केल्याची अत्यंत संतापजनक घटना घडली आहे. पन्नास वर्षीय आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे, तर या नराधम आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. आरोपी विरोधात बलात्कार आणि पॉक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार.
आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भुसावळकडून नंदुरबारकडे जाणारी रेल्वे मालगाडी रुळावरून घसरल्याची घटना काल दुपारी घडली आहे. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीये. रेल्वेचे लोको पायलट आणि गार्ड सुरक्षित आहेत. मात्र बोगी खाली पडून आजूबाजूचे ट्रक खराब झाल्याने सुरत भुसावळ मार्गावरील वाहतूक काही काळ बंद करण्यात आली होती. नेमका हा अपघात कसा झाला याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाहीये. राज्यातील महापालिका आयुक्त आणि नगर परिषद मुख्याधिकारी यांची काल पुण्यात यशदा येथे कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांचे गट तयार करून त्यांच्या कामातील अडचणींविषयी मी स्वतः त्यांच्याशी संवाद साधणार असल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली. सरकारने दिलेला एकशे पन्नास दिवसांचा प्रशासकीय कार्यक्रम व्यवस्थितरित्या राबवला जावा यासाठी कार्यशाळा घेण्यात आल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी महापालिका निवडणूक वेळेत घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलंय.
या दृष्टीनं विविध टप्प्यावर जे अधिकारी आहेत त्यांच्या कार्यशाळा आणि संवाद आम्ही करतो आहोत. यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांसोबत कार्यशाळा झाली, जिल्हा परिषदेच्या सीईओसोबत कार्यशाळा संवाद झाला. आज महानगरपालिकांचे आयुक्त आणि मोठ्या नगरपालिकांचे सीईओ यांची कार्यशाळा आहे आणि त्यांच्यासोबतही संवाद मी करणार आहे. या सगळ्या पद्धतीमध्ये त्यांचे काही गट आम्ही तयार करतो आणि मी स्वतः एकेका गटासोबत सात आठ सात आठ लोकांच्या एक एक तास त्या ठिकाणी चर्चा करून त्यांच्या अडचणी काय आहेत, आमच्या अपेक्षा काय आहेत, नवीन काय करता येईल असा विचार आम्ही करतो. एकत्रितपणे बसून त्याच्यावर विचार करतो, पुढचा एक अजेंडा ठरवतो. आपण दीडशे दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रमही एफिशियंटली राबवला गेला पाहिजे असा याच्या पाठीमागचा हेतू आहे. आमचा प्रयत्न असा आहे की सरकार म्हणून एक इन्स्टिट्यूशन तयार झालं पाहिजे. अनेक लोक चांगलं काम करतात, ते जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत काम राहतं, नंतर नवीन आल्यानंतर ते काम बदलून जातं. असं न करता एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्टअप करायचा.
एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी काल पत्रकार परिषद घेत छत्रपती संभाजीनगर येथील पाणी प्रश्न उपस्थित करत सरकारवर थेट टीका केली आहे. भाजपने सत्तेमध्ये असताना लोकांना तहानलेलं ठेवलं. पाणी वाटपाच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही त्यांनी यावेळी बोलताना केलाय. आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.